नेहा, अगं नेहा, कुठे होतीस? किती आवाज देत होती मी तुला, तू उत्तरही दिले नाहीस, असे दीपिका तिच्या मुलीला म्हणाली. मला तुझ्याशी बोलायचे नाही, मला तुझा राग आला आहे, जा तू इथून. तू फक्त दिव्यावरच प्रेम करतेस. ती आपल्या घरी आल्यापासून तू तिची काळजी घेण्यात व्यस्त आहेस. तू माझ्याकडे लक्षच देत नाहीस. जणू काही ती तुझी खरी मुलगी आहे आणि मी तुझी सावत्र मुलगी आहे, असे नेहा म्हणाले. नेहा, हे तू काय बोलतेस गं? ती किती घाबरलेली आहे हे तू पाहिलं नाहीस का? तिच्यावर इतका मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे की तिला त्यातून सावरणं क्वचितच शक्य होईल. पण तिच्यासोबत चांगले वागून आणि तिची काळजी घेऊन आपण तिच्या वेदना कमी करू शकतो ना? असो, तसंही दिव्या तुझ्या काकांची मुलगी आहे ना, दुसऱ्या कोणाची नाही. भूतकाळातील कटू आठवणी घेऊन तिने माझ्यासारखे कायमचे जगावे असे मला वाटत नाही, दीपिका म्हणाली. आई, तुला काय म्हणायचे आहे? मला सविस्तर सांग बघू. मला काहीच समजत नाही आहे तू काय बोलत आहेस म्हणून. तर ऐक, दिव्याप्रमाणेच माझेही लहानपणी एका अपघातात आईवडील मी गमावले. त्यावेळी माझ्या मोठ्या काकूंनी मला त्यांच्याजवळ ठेवून घेतले. सुरुवातीचे काही दिवस त्यांचं वागणं ठीक होतं, पण हळूहळू त्यांचं वागणं बिघडत गेलं. माझ्यात आणि त्यांच्या मुलांमध्ये त्या खूप फरक करत होत्या. त्यांना खायला आणि घालायला चांगल्या गोष्टी मिळत असत आणि मला शिळे अन्न आणि वापरलेले कपडे घालायला मिळत होते. मी कधी काही मागितले तर काकू मला मारायची. तिची मुलं माझी भाऊ बहीण असली तरी तेही मला दासीपेक्षा काहीच मानत नसत. आपली सर्व कामे माझ्याकडून करून घेणे हा त्यांचा जन्मसिद्धच हक्क त्यांनी मानला होता. झाडू करणे, पोछा करणे, भांडी घासणे, कपडे धुणे, इस्त्री करणे ही सर्व जबाबदारी माझ्यावर होती. माझ्या कामात छोटीशी चूक झाली तर त्याचे परिणाम मला भोगावे लागत असे. एकदा शर्ट इस्त्री करताना तो माझ्या हाताने जळला तर त्याच इस्त्रीने काकूंनी माझा हात जाळला. त्यांचे अत्याचार सहन करून माझे मन रडायचे. मला वाटायचं की आईवडिलांसोबतच मी गेली असती तर इतक्या वाईट दिवसांना सामोरे जावे लागले नसते. कधीकधी मला काकूंबद्दल ओरडून खरं सांगावं वाटायचं, पण पुढच्या क्षणी काकूंचे ते भयंकर रूप आठवून माझा आत्मा थरथरत होता. दुसरे म्हणजे माझी काकू खूप नाटकी व्यक्ती होती. ती इतरांसमोर अशी वागायची की जणू तिला माझी खूप काळजी आहे. काकूंनी माझा प्रेसने हात भाजला तेव्हा मी काकांना हात दाखवला आणि म्हणाली, हे बघा. त्यावर काकू लगेच बोलल्या, मी सांगितलं होतं हिला नको करू प्रेस, तरी जबरदस्तीने प्रेस करायला बसली आणि हात जळून घेतला. काकूंचे बोलणे ऐकून तर मी स्तब्ध झाली, पण मात्र काकांना सत्य सांगण्याचे धाडस मी करू शकली नाही, कारण मला त्याचे परिणाम माहीत होते. असा एकही दिवस गेला नाही की जेव्हा मी रडली नसेल. काकूंनी मी इंटरमिजिएट पास होताच माझे लग्न लावून दिलं आणि मग सासरी आल्यावर मी सुटकेचा निश्वास सोडला. मला माझ्या काकूंचे सावत्रपणाचे वागणे अजूनही त्रास देते. मला त्यांचे प्रेम मिळू शकले नाही, पण मला दिव्याला प्रेम देऊन ती पोकळी भरून काढायची आहे.
आईचे बोलणे ऐकून नेहाला धक्काच बसला आणि आईच्या मनात किती वेदना दडल्या असतील याचा विचार ती करू लागली. तिने आईला मिठी मारली आणि तिला म्हणाली, मी तुला जे चुकीचे बोलले त्याबद्दल मला माफ कर आई. आता फक्त तूच नाही तर मी देखील दिव्याची काळजी घेईल. हे ऐकून दीपिकाच्या मनाला हायसे वाटले आणि ती नेहाला म्हणाली की तुझे प्रेम कमी झाले नाही तर उलट आता तुला आमच्यासोबत तुझ्या बहिणीचे सुद्धा प्रेम मिळेल. तुला फक्त थोडे चांगले राहण्याची गरज आहे. नेहाने होकारार्थी मान हलवली आणि आनंदाने दिव्याचे दुःख कमी करायला गेली. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.